माझा आयुष्याचा माझ्या कळलेला आशय नाही.
हं, हं.
माझा आयुष्याचा माझ्या कळलेला आशय नाही, जगतो हा तर्कच आहे, आलेला प्रत्यय नाही.
हो, हो.
ही कमाल झाली आता माणूस घाणा होण्याची, ही कमाल झाली आता माणूस घाणा होण्याची, माझ्या हृदयात मलाही उरलेला आश्रय नाही. जगतो हा तर्कच आहे, आलेला प्रत्यय नाही. आणि त्याच्यात एक शेवटचा शेर होता की एका जन्माच्या पाठी दुसऱ्या जन्माची धास्ती, एका जन्माच्या पाठी दुसऱ्या जन्माची धास्ती, असणेही नश्वर येथे, नसणेही अक्षय नाही, माझा आयुष्याचा माझ्या कळलेला आशय नाही. ही एक स्टेज होती.
हं, हं.
त्यानंतर मध्ये एक स्टेज होती जेव्हा बेभान अवस्था जवळपास असते तशी, की मनाचा असा वेग मंदावला तर कसे व्हायचे, मनाचा असा वेग मंदावला तर कसे व्हायचे, जगाचे पुन्हा भान आले मला तर कसे व्हायचे.
हं. हो, हो. हो, हो.
त्यानंतर एक स्टेज अशी होती की मनात ओंकार नाद जागावयास थोडा उशीर झाला,
हं, हं.
मनात ओंकार नाद जागावयास थोडा उशीर झाला, जसा जसा जागला तसा रंध्ररंध्र माझा फकीर झाला.
हो, हो.
की मला न पर्याय राहिला लेखणीस केले तुझ्या हवाली. जी समर्पणाची परिसीमा मी म्हणतोय की मला न पर्याय राहिला लेखणीस केले तुझ्या हवाली, तुला न पर्याय राहिला शब्द शब्द माझा कबीर झाला, मनात ओंकार नाद जागावयास थोडा उशीर झाला.
हं, हं.